नमस्कार, मी विनोद झरीटाकळीकर, राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये एम्स बॅच या बॅचचा मी कॉर्डिनेटर म्हणून मागील 10 वर्षापासून या महाविद्यालयात काम करतो. या महाविद्यालयामध्ये ज्या काही नीट परीक्षा आहेत, नीटच्या टेस्ट सिरीज आहेत, या टेस्ट सिरीजचं पूर्ण नियोजन आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन हे जे आहे, या सर्वांचं सर्व काम जे आहे हे आमची सीईटी सेलमधील टीम, त्या टीमसोबत मी काम करतो. आज मी या ठिकाणी आपल्यासमोर याच्यासाठी उभा आहे की नीट परीक्षा अवघ्या 4 दिवसात आलेली आहे. या परीक्षेला जाते वेळेस आपण कोणकोणती काळजी घेणं गरजेचं आहे, त्या अनुषंगानं आपल्याशी चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उपलब्ध आहे. या चर्चा करत असताना मला दोन गोष्टी महत्त्वाच्या वाटतात. नीट परीक्षेच्या आधी आणि नीट परीक्षेच्या वेळेस या दोन अशा समांतर अशा गोष्टी आहेत की ज्या दोन्ही गोष्टी एखाद्या विद्यार्थ्याचं यश आणि अपयश या ठिकाणी ठरवू शकतो. कारण की बरेच विद्यार्थी असे असतात की एक राष्ट्रीय पातळीवरची ही परीक्षा आहे, या परीक्षेला सामोरे जात असताना जवळपास 23 लाख विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. त्यामध्ये माझं काय निभावं लागेल, मी कशा पद्धतीनं या परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं आहे, याबद्दलचा विचार सतत परीक्षेच्या आधी या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सतत घोळत असतो. आणि हा विचार हा सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही दृष्टीने पण त्या ठिकाणी त्या त्या विद्यार्थ्यांवर परिणाम करणारा असतो. आणि त्यानंतरचा दुसरा जो भाग आहे, जो परीक्षेच्या वेळेस ज्या विद्यार्थ्यांचं म्हणजे संतुलन असणं गरजेचं आहे, ते संतुलन फक्त मानसिकच नाही, शारीरिक, बौद्धिक आणि स्पिरिच्युअल ज्याला म्हणू आपण, सगळ्यांचं ते बॅलन्स असणं फार गरजेचं असतं. या दोन्ही अनुषंगानं मी आपल्याशी चर्चा करणार आहे. सुरुवातीला आपण नीट परीक्षेच्या आधी जे काही 4 दिवसाचा कालावधी आहे, या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी नेमकं काय, कोणती गोष्टी आवश्यक आहेत, कोणत्या गोष्टीची म्हणजे अतिशय व्यवस्थितपणे काळजी घेणं गरजेचं आहे आणि कोणत्या गोष्टी ठरवून त्याला आपण बाजूला करणं गरजेचं आहे, याचा सारासार विचार विद्यार्थ्यांनी करावा आणि तो विचार त्यांच्या लक्षात यावा म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. याच्यामध्ये सांगताना असं सांगता येईल की आपण मागील 2 वर्षापासून अतिशय व्यवस्थितपणे अभ्यास केलेला आहे. अभ्यासाच्या बाबतीमध्ये आपल्याकडून काही राहिलंय, शिल्लक राहिलंय अशी काही गोष्ट या ठिकाणी आता आपल्याला सतत वाटत असतं, परंतु असं काही शिल्लक राहिलेलं नसतं. फक्त जे काही उर्मी असते ना, ही उर्मी टिकून ठेवायची असते. जे आपण अभ्यास केलेला आहे, जे काही आतापर्यंतचा त्याचा सराव केलेला आहे, NCERTचं सातत्यानं 10-10, 15-15 वेळेस आपण ते कंटिन्युअसली आपण त्याचं रिव्हिजन केलेलं आहे. हे रिव्हिजन केलेलं आणखी या विद्यार्थ्यांच्या मनात असतं की माझा तो जो काही रिव्हिजन झालेला आहे, तो अभ्यासक्रमाचा जो कंटेंट आहे तो मला ऐन वेळेस परीक्षेला आठवेल का नाही, हा एक मनात पडलेला त्यांच्या हा फार मोठा प्रश्न असतो. तर या प्रश्नाच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी मानसिकरित्या कणखर असतात, कारण की ते अभ्यास स्वतःवरचा विश्वास दृढ असतो आणि स्वतःवरचा विश्वास दृढ असल्यामुळं त्या परीक्षेला जाताना या सगळ्या गोष्टीचा विचार ते करत नाहीत, कारण की त्यांना माहीत असतं की आता मी जे काही परीक्षेला सामोरं जाणार आहे, त्या सामोरं जात असताना माझ्याकडं असणाऱ्या ज्या काही कमकुवत गोष्टी आहेत किंवा मी ज्या ठिकाणी कमी पडतोय त्याच्यावर मला या 3-4 दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून मला त्याचं व्यवस्थित रिव्हिजन करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये NCERT हा सगळ्यात बेस या ठिकाणी मानणं गरजेचं आहे, कारण की काहीही जरी असेल तरी NCERTचं रेफरन्स हे शेवटी करेक्शनच्या वेळेस गृहीत धरलं जातं आणि NCERT basis questions विचारले जातात. त्याच्यामुळं या विद्यार्थ्यांनी NCERTचं या 2-3 दिवसामध्ये आपण सातत्यानं रिव्हिजन करणं गरजेचं आहे. माझ्या म्हणण्यानुसार किंवा माझ्या मतानुसार मी असं तुम्हाला सांगेन की साधारणतः आता ही स्टेज अशी असते तर या ठिकाणी संपूर्ण NCERT line to line वाचण्याची आता गरज नसते. तर गरज काय असते की या ठिकाणी आता एक चॅप्टर बायोलॉजीचा जर आपण गृहीत धरलो की एक चॅप्टर तो 10 मिनिटामध्ये तो कंप्लीट होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं 30 चॅप्टर बायोलॉजीचे असेल तर 300 मिनिट होतात आणि असं साधारणतः 5 तास त्या ठिकाणी आपल्याला देता येईल. त्याचबरोबर इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे, ज्यामध्ये ब्लॉक एलिमेंट्स आहेत. या ब्लॉक एलिमेंट्समध्ये पी ब्लॉक आहे, D and F block आहे. या ब्लॉक एलिमेंट्ससाठी किमान 2 तासाचं रिव्हिजन गरजेचं आहे. त्याच्यानंतर केमिकल बॉन्डिंग आहे, पिरियडिक टेबल आहे, कोऑर्डिनेशन कंपाऊंड आहे, याच्यासाठी सुद्धा किमान 2 तासाचं रिव्हिजन, क्विक रिव्हिजन इथं लागतं. लाईन टू लाईन आता रिव्हिजन देण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट लाईन्स आणि NCERTचे जे फॉर्म्युलेज आहेत ते फिजिक्स या विषयासाठीचे अतिशय महत्त्वाचा बाब या ठिकाणी आहे. त्यासाठी साधारणतः 2 ते 2.5 तास या ठिकाणी पुरेसं आहे. फिजिक्स या विषयामध्ये तुमच्याकडं जे बेसिक कॉन्सेप्ट आहे, या कॉन्सेप्टवर आधारित जे काही फॉर्म्युलेज आहेत ते फॉर्म्युलेज व्यवस्थित समजून घेणं, विद्यार्थ्यांनी ते लक्षात ठेवणं, ह्या गोष्टी आवश्यक असतात. त्यामुळं प्रॉब्लेम सॉल्विंग इथं तितकंसं महत्त्वाचं नसतं, परंतु हे NCERTचे लाईन्स, महत्त्वाचे लाईन्स जे आहेत ना आणि त्याचे फॉर्म्युलेज हे सतत लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये जर बघितलं आपण तर या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये सगळे जे रिॲक्शन्स आहेत, जे NCERT reactions आहेत आणि या NCERT रिॲक्शन्सचं साधारणतः आपण रिव्हिजन करणं हेही या ठिकाणी गरजेचं आहे. त्याला किमान 2 तास आपण देणं गरजेचं आहे. याप्रमाणे आपण जर या सगळ्या विषयांचं आणि वेळेचं जर गोळाबेरीज केली तर साधारणतः 12 तास, तर या 12 तासाच्या रिव्हिजन या 12 तासाच्या रिव्हिजनमध्ये आपल्याला या सर्व ज्या काही सब्जेक्ट्स आपण घेतलेल्या आहेत आणि त्या सब्जेक्ट्सनुसार जे काही आपण त्याला निर्धारित केलेला जो काही तास आहे त्या ठिकाणी आपण डिस्ट्रीब्यूट करून त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. आता मी हे जे रिव्हिजन सांगतोय हे सुरुवात होईल 1 तारीख, 2 आणि 3 या 3 दिवसासाठीचं हे रिव्हिजन असेल, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी हेच रिव्हिजन जे 1 तारखेला रिव्हिजन केलेलं आहे 12 तासाचं, तेच सेम रिव्हिजन 2 तारखेला पण तेच असेल आणि 3 तारखेला पण तेच असेल. अशा पद्धतीनं 3 वेळेस रिव्हिजन हे 12 ते 12.5 ते 13 तासाचं रिव्हिजन विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांच्या अभ्यासानुसार हे डिपेंड करतं, तरी पण एक स्टँडर्ड जर आपण विचार केलं, ज्यांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे, कोणतंही चॅप्टर लॅगिंग नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा नियोजनाचा पाठ अतिशय योग्य सुकर असं वाटतो मला. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण 3 तारखेला ज्यावेळेस आपण ठरवलंय की आता माझा अभ्यास संपलेला आहे, आता मी अभ्यास संपल्याच्या नंतर मी रात्री झोपण्यासाठी जाणार आहे, तर रात्रीची जी झोप आहे ती ठरलेल्या वेळाप्रमाणे जर तो एखादा विद्यार्थी 12 वाजता झोपत असेल तर अर्थात 7 तास त्याला आरामात झोप घेणं गरजेचं आहे. तर तो सकाळी 7 वाजता उठेल. उठल्यानंतर त्याची जी काही दिनचर्या आहे, म्हणजे अभ्यासाचा विषय परीक्षेच्या दिवशी काहीही राहत नाही. त्या दिवशी जो काही महत्त्वाचं जो काही त्याचं प्रिपरेशन आहे ते अगदी थोडक्यात सांगायचं जर झालं तर 2 तासाचंच फक्त असेल. या 2 तासामध्ये राहिलेला जो काही त्याचा सिलेबसचं रिव्हिजन आहे, थोडक्यात रिव्हिजन हे फक्त 2 तासापुरतंच असेल. 2 तासापेक्षा अधिक वेळ त्या दिवशी देणं गरजेचं नाही आहे. 2 तास सफिशियंट आहेत आणि 2 तासाच्या नंतर ज्या काही आवश्यक असणाऱ्या ज्या परीक्षेला जाते वेळेसच्या ज्या आवश्यक कागदपत्र गरजेचे आहेत त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याचं I card, जो की आयडेंटिटी कार्ड आपण ज्याला म्हणतो, आयडेंटिटी कार्ड हे साधारणतः ॲडमिट कार्डच्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळतं NTA कडून. त्यावर एक पोस्ट कार्ड साईज फोटो आणि पासपोर्ट साईज फोटो त्या त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी चिटकवणं गरजेचं आहे. त्यासोबत त्याचा डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा त्या ठिकाणी उमटवायचा आहे आणि सही जी आहे ते पर्यवेक्षक जो असतो परीक्षेच्या वेळेसचा त्याच्या समोर या विद्यार्थ्यांनी तिथं सिग्नेचर करणं गरजेचं आहे, साईन करणं गरजेचं आहे. आणि यासोबत एक फोटो प्रूफ ज्याला म्हणतो ते फोटो प्रूफ सोबत असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये NTAच्या गाईडलाईन्सनुसार आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटर ID किंवा पासपोर्ट या वेगवेगळ्या अशा म्हणजे डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत. त्यापैकी एखादं कोणतंही डॉक्युमेंट सोबत घेऊन त्या विद्यार्थ्याला परीक्षेच्या दालनात प्रवेश करता येतं. त्याचबरोबर एक न चिटकवता एक पासपोर्ट साईज फोटो सोबत असणं गरजेचं आहे, जे की परीक्षेच्या वेळेस अटेंडन्स शीटवर त्या विद्यार्थ्याला चिटकवणं आणि त्या ठिकाणी सही करणं बंधनकारक असतं. या सगळे डॉक्युमेंट्स जे काही लागणार आहेत ते सोबत आपण ठेवणं गरजेचं आहे. NTA कडून एक साधारणतः गाईडलाईन दिलेली आहे ड्रेस कोडच्या बाबतीमध्ये. ड्रेस कोड अशा पद्धतीनं आहे की त्याच्यामध्ये काही असं वेगळं काही दिलेलं नाही, फक्त इतकंच आहे की त्या विद्यार्थ्यांनी फार जास्त भडक रंगाचे कपडे घालू नये, जेणेकरून त्यामध्ये काही हिडन कॅमेरे, ब्लूटूथ जे असतात ते त्या ठिकाणी लपवून कदाचित त्या गोष्टी अशा होऊ शकतात. म्हणून त्या अशा प्रकारचे फार डिझायनर कपडे जे असतात त्या विद्यार्थ्यांनी परिधान करायला नको. त्याचबरोबर काही दागिने असतात, काही इयररिंग असतात, हेही विद्यार्थ्यांनी अवॉइड करणं गरजेचं आहे. शक्यतोवर साधा ट्राउझर आणि एक साधा टी शर्ट जो काही आहे तो विद्यार्थी परिधान करून परीक्षा हॉलमध्ये जाऊ शकतो. परीक्षेला जाताना या सगळ्या गोष्टी फक्त इतकंच आहे की हाफ शर्ट असावा का नसू नये, हाही या ठिकाणी बाकीचा काही विषय नाही आहे. त्याला जो कम्फर्टेबल वाटतो तो ड्रेस तो परिधान करू शकतो. फक्त काही विशेष करून इस्लाम धर्मीय विद्यार्थिनीसाठी जो बुरखा आहे, तर बुरखा हे परिधान करण्यासाठी NTA कडून मज्जाव केलेला नाही. बुरखा परिधान करूनच इस्लाम धर्माचे विद्यार्थिनी परीक्षा हॉलमध्ये जातील, परंतु त्यांचं फ्रिक्सिंग हे वेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी केलं जातं आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मेटल डिटेक्टरनं सेक्युरिटी म्हणजे फ्रिक्सिंग हे सगळं त्या ठिकाणी होतं. आणि त्यानंतर आयडेंटिफिकेशन ज्यावेळेस होतं, ज्यावेळेस अटेंडन्स हे फेस रिकग्नायझेशन किंवा थंब इम्प्रेशन बायोमेट्रिकनं हे केलं जातं. त्यापैकी NTAचे जे काही गाईडलाईन्स येतील त्याप्रमाणे आपल्याला लक्षातच येईल. आणि हे गाईडलाईन्सनुसार विद्यार्थी ज्यावेळेस परीक्षेच्या हॉलमध्ये प्रवेश करतात, साधारणतः प्रत्येक विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग टाईम हा दिलेला असतो. परीक्षेच्या आधी एक तास अगोदर या विद्यार्थ्यांनी त्या परीक्षेच्या दालनात असणं गरजेचं आहे. परीक्षेच्या दालनामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो, शेवटचं जे 2 ते 2, दुपारी 2 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही परीक्षा चालते. 3 तासाची परीक्षा ही असते. साधारणतः 1:30 वाजता, 1 वाजून 30 मिनिटाला हे क्लोजिंग, गेट क्लोजिंग जो काही घंटा असतो त्या ठिकाणी वाजली जाते आणि त्याच्यानंतर कोणत्याही विद्यार्थ्याला त्या परीक्षेच्या दालनामध्ये किंवा परीक्षा सेंटरमध्ये प्रवेश त्या ठिकाणी मिळत नाही. तर त्यामुळं 1 वाजून 30 मिनिटाच्या अगोदर जेणेकरून विद्यार्थी परीक्षेच्या हॉलमध्ये प्रवेश करणं गरजेचं आहे. जसं हे शेवटचं मी सांगतो की 1 वाजून 30 मिनिट, परंतु जे विद्यार्थी ज्यांचं बायोमेट्रिक होतं, सेक्युरिटी फ्रिक्सिंग होतं आणि त्याच्यानंतर विद्यार्थी क्लासमध्ये जाऊन बसतो. क्लासमध्ये जाऊन बसल्याच्या नंतर परत तिथं त्यांच्यासमोर एक तास शिल्लक असतं. या एक तासामध्ये काय करायचं? एकतरी बसून विद्यार्थी असतात, त्यांना म्हणजे सतत डोक्यामध्ये विचार चालतं की काय नेमकं होईल, कसं होईल पेपर आणि त्या पेपरला आपण कशा पद्धतीनं सामोरं जाऊ, आपल्याला यश मिळेल का नाही, हे सगळे विचार विद्यार्थ्यांच्या मनात चालू असतात. तर या ठिकाणी मी असं म्हणेल की तुमच्या आयुष्यामध्ये अशा परीक्षा अनेक येतील, परंतु हे एक ठरवणारी एक म्हणजे तुम्हाला पुढचं प्रवास ठरवणारी एक परीक्षा आहे. त्याच्यामुळं ही काही फायनल परीक्षा नाही की जे की तुमचं यश आणि अपयश ठरवणारी आहे. फक्त या परीक्षेला ज्यावेळेस तुम्ही जाताय, तुम्ही हॅपीली जा. म्हणजे जितकं तुम्ही कूल माइंड आणि हॅपी थॉट्स तुमच्याकडं असतील तर ते तुम्ही पॉझिटिव्ह वेनं त्या सगळ्या गोष्टी आत्मसात करताल. जसं उदाहरण सांगायचं जर झालं तर तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच अशा पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आत्तापर्यंतच्या की ज्या तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही आठवू शकतात. तुम्हाला वाटेल की मी प्राथमिक शाळेत असताना मला मिळालेला एखादा चांगला म्हणजे पारितोषिक आहे, तो एखादा मुमेंट तुम्हाला आठवत असेल तर ते तुम्ही आठवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काही त्या पुढच्या प्रवासामध्ये तुमच्या क्लासमधून तुम्ही रँकर्स आहेत, तुम्हाला तुमचं अनाऊन्समेंट त्या स्कूलमध्ये होतं, तुमचं अनाऊन्समेंट होतं, त्याचबरोबर तुमचं डिस्प्ले नोटीस बोर्डवर होतं, ते सगळे मुमेंट्स तुम्हाला हॅपी मुमेंट्स जे आहेत ना ते तुम्ही आठवा. त्याचबरोबर तुम्ही काही वेगवेगळ्या स्कॉलरशिप एक्झाम अटेंड केलेल्या आहेत, त्यातले तुमचे यश तुम्हाला जे मिळालेलं आहे, काही स्कॉलरशिप एक्झाम्स जसे आहेत त्यासोबत काही ऑलिम्पियाड्स आहेत किंवा काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये डिबेटिंगमध्ये आहे किंवा अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये ड्रॉइंग आहे किंवा नृत्य आहे, कला क्रीडा प्रकार आहे, सगळ्यामध्ये तुमचं काहीतरी अचिव्हमेंट्स असतं. त्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्या अचिव्हमेंट्स तुम्ही आठवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतलात आणि तिथलं तुमचं रँक आहे, तिथलं तुम्ही स्कोअर करतायत, ते सुद्धा तुमच्यासाठी एक मोटिवेशन असतं. ह्या सगळ्या हॅपी थॉट्स तुम्ही ज्यावेळेस घेऊन परीक्षा हॉलमध्ये जाता, परीक्षा हॉलमध्ये बसतात, ते वेव्ज तुमच्या अवतीभोवती असतात आणि ते पॉझिटिव्ह अप्रोच तुमचा हा परीक्षेमध्ये दिसतो. ज्यावेळेस तुमच्यासमोर हा पेपर येतो, हा पेपर अटेम्प्ट करत असताना माझ्याकडून एक तुम्हाला एक सूचना वजा माहिती तुम्हाला सांगतो की EMD म्हणजे इझी, मॉडरेट अँड डिफिकल्ट या उक्तीप्रमाणे, या नियमाप्रमाणे आपण पेपर कोणतंही सोडवणं गरजेचं आहे. इझी, मॉडरेट, डिफिकल्ट म्हणजे इझी जर कोणताही विषय घ्या तुम्ही, असं म्हणणार नाही की तुम्ही बायोलॉजीपासून सुरुवात करा, मी असं म्हणणार नाही की तुम्ही फिजिक्सपासून सुरुवात करा. तुमचा जो इझी असणारा सब्जेक्ट आहे त्यापासून तुम्ही पुढे जाऊ शकता. याच्यामध्ये जर तुम्ही कदाचित बायोलॉजीपासून सुरुवात करत असाल तर त्यातले इझी क्वेश्चन्स जे आहेत ते प्रथमतः अटेम्प्ट करा. बायोलॉजीमध्ये सगळेच्या सगळेच क्वेश्चन्स इझी आणि इझी असतात, बाकीचे मॉडरेट किंवा डिफिकल्ट नसतात असं बिलकुल नाही. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे कॅटेगरीचे क्वेश्चन्स असतात. त्यामुळं ज्यावेळेस आपण हा विषय निवडतो त्यावेळेस इझी क्वेश्चन्स अटेम्प्ट करा. केमिस्ट्री परत इझी क्वेश्चन्स अटेम्प्ट करा, फिजिक्स परत इझी क्वेश्चन्स अटेम्प्ट करा. हा पहिला ज्यावेळेस राऊंड होतो त्यावेळेस बरेच क्वेश्चन्स तुमचे अटेम्प्ट होऊन जातात, म्हणजे जवळपास 60% क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट करता. हा फार मोठा पॉझिटिव्ह अप्रोच तुमच्यासमोर असतो, कारण की हे इझी क्वेश्चन्स तुम्हाला पुढं मॉडरेट डिफिकल्ट क्वेश्चन सोडवण्यासाठी फार तुम्हाला प्रेरणा देतात. ह्या गोष्टी का आवश्यक आहेत? जर आपण एखादा सब्जेक्ट घेतलं, बायोलॉजीच घेतलं असं गृहीत धरूयात, तर बायोलॉजीमध्ये काही क्वेश्चन डिफिकल्ट आहेत आणि डिफिकल्ट असणारे क्वेश्चन अटेम्प्ट करत असताना तुमचा वेळ जास्तीचा गेला, जास्तीचा गेला असं तुम्हाला फील होतंय आणि त्याच्यानंतर वेळ जो काही शिल्लक आहे त्या वेळेमध्ये बाकीचे क्वेश्चन्स तुम्ही अटेम्प्ट करू शकता का नाही, हा एक विचार तुमच्या सतत मनामध्ये घोळत असतो. हा विचारसुद्धा फार महत्त्वाचा असतो की आपण किती चांगल्या रीतीनं पॉझिटिव्ह वेनं हे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करतो. हा विचार तुम्हाला घातक आहे. हा विचार जो इझी क्वेश्चन सोडवण्याचा आहे हा तुम्हाला पॉझिटिव्ह वेनं पुढे घेऊन जाणार असतो. मॉडरेट क्वेश्चन्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा कदाचित बायोलॉजीचे इझी क्वेश्चन्स तुमचे सॉल्व्ह झालेत, मॉडरेट काही 1 2 4 असतील, ते क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करून केमिस्ट्री किंवा फिजिक्सकडे जाऊ शकता. आणि शेवटी डिफिकल्ट क्वेश्चन्स आहेत, वेळ शिल्लक असणारच आहे, त्या डिफिकल्ट क्वेश्चन्सला मग तुम्ही टॅकल करू शकता. म्हणजे या सगळ्या म्हणजे नियोजनामध्ये काय होतं की शेवटी डिफिकल्ट क्वेश्चन्स आहेत तुमचे आणि त्याच्यासाठी तुम्ही वेळ देताय, आणि जरी समजा तुमचे ते क्वेश्चन्स नाही सोडता आले तर तुम्ही ते अनअटेम्प्ट ठेवू शकता, न सोडवता येऊ शकता, परंतु तो प्रेशर नसतं तुम्हाला की मध्येच कुठेतरी डिफिकल्ट क्वेश्चन्स आलं ते प्रेशर क्रिएट करतं आणि वाटतं की टाइम मॅनेज होईल का नाही पुढं. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी व्यवस्थितपणे मॅनेज करता येतात. आणि अशा पद्धतीनं आपण हे सगळं नियोजन करून ह्या 3 तासामध्ये म्हणजे 180 प्रश्न 180 मिनिटामध्ये आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. या नियमानं एक प्रश्नाला 1 मिनिट असा लागतो असं जरी गणित घेतलं तरी पण एक प्रश्न बायोलॉजीचे किंवा जे आपण इझी म्हणूयात, इझी प्रश्न आपल्याला 15, 16 ते 20 सेकंदामध्ये आपल्याला सुटतात. हे राहिलेला जो काही वेळ आहे इझी क्वेश्चन सोडवल्यानंतर त्याचा जो आपण थोडासा बचत केलेला जो वेळ आहे तो मॉडरेट आणि डिफिकल्ट क्वेश्चनसाठी आपण देऊ शकतो. इथं मी सब्जेक्टनुसार नाही, इझी मॉडरेट डिफिकल्टनुसार तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवण्याची मी तुम्हाला विनंती करतो, ज्यामुळं तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे हे पेपर व्यवस्थितपणे सोडू शकता. नीट ही परीक्षा फक्त अभ्यासाची नाही आहे, नीट ही परीक्षा तुमच्या व्यक्तिमत्वाची परीक्षा आहे, ज्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व हे कशा पद्धतीनं ग्रूमअप झालेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे तुमचं टाइम मॅनेजमेंट, तुम्ही असलेल्या इमोशन्सवर कशा पद्धतीने नियंत्रण करता, कोणत्याही अतिशय प्रतिकूल परिस्थितीला तुम्ही आपल्यासारखं कसं करता, किंवा कदाचित भावना ह्या ज्या अतिशय प्रबळ असतात त्या भावनावरचं सुद्धा नियंत्रण तुम्ही या परीक्षेतून कसं म्हणजे त्याला सामोरं जाता आणि कशा पद्धतीने नियंत्रित ठेवता, हे सगळं या परीक्षेतून सिद्ध होणार आहे. त्याच्यामुळं ही व्यक्तिमत्वाची परीक्षा आहे, अभ्यासक्रमाची परीक्षा नाही आहे. अभ्यासक्रम फार छोटा आहे, परंतु हा बाकीचा सगळा हा फार मोठा हा विषय आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही फक्त या प्रकारे आपण पुढं जाऊयात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, हे जसं संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपलं मन अतिशय प्रसन्न ठेवा आणि तुमचं पूर्ण बाकीचा रिझल्ट कसा येईल काय येईल हा विषय बाजूला आहे. ज्यावेळेस 4 तारखेला 5च्या नंतर ज्यावेळेस तुमच्या हातात आन्सर की येईल त्यावेळेसचा तो विचार आहे. फक्त आता तुमचं जितकं चांगलं मन प्रसन्न असेल तितकं तुमचं जे काही कार्य आहे ते सिद्धीस जाईल. इतकंच मी तुमच्यासमोर आता व्यक्त होतो. आणि माझं आणि माझ्या CET sale Rajarshi Shahu महाविद्यालय या पूर्ण आमच्या टीमकडून, आमचे संस्थाचालक, आमचे प्राचार्य सर, या सर्व आमच्या मॅनेजमेंट टीमकडून आपणा सर्व नीट ॲस्पिरंट स्टुडंटसाठी आमच्याकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा. तुमचं neet exam हे अतिशय व्यवस्थितपणे आणि चांगल्या रीतीनं जाऊ. All the best.